नमस्कार नमस्कार, खेळ नशिबाचा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण लाईकच्या संदर्भात आणि शॉर्ट व्हिडिओ या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असाल ना, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक लाईक करा. मित्र, आपण बरेचसे चॅनल बघतो आणि चॅनल आपण लाईक करतो. आणि आता नवीन दोन हजार पंचवीसच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर आता एक यूट्यूबनं नवीन नवीन अपडेट चालू केलेले आहे. कारण जे आपण श्रोते व्हिडिओ बघतात आणि लाईक करतात आणि लाईक करतात आणि त्यांना त्याचा काही फायदा होत नाही. त्यासाठी यूट्यूबनं काय केलं आहे, आता दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये त्यांनी ज्या ज्या व्यक्तींना आपल्याला कमेंट करून लाईक केली त्या व्यक्तीला, अशा व्यक्तींसाठी दर अठ्ठावीस दिवसामध्ये त्या व्यक्तींना, ज्या व्यक्तींना कधी आपल्याला दहा हजार कमेंट केल्या किंवा लाईक केलं, अशा व्यक्तीसाठी आता यूट्यूब देणार आहे पेमेंट. ते कसं बघा, आता आपण सविस्तर जाणून घ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण सुरुवातीलाच ब बोललो होतो की आपल्याला यूट्यूबवर लाईक संदर्भामध्ये आणि आपल्याला तर यूट्यूबवर पैसे देणार आहे, यूट्यूब पैसे देणार आहे, याच्यासाठी आपल्याला लाईक करावं लागेल. लाईक करावं लागेल ते कसं, आता तुम्ही म्हणसाल की बाबा लाईक करून आम्हाला पैसे कसे काय मिळणार, ते तर ते समोरच्या चॅनलवाल्याचाच फायदा होईल. तसं नाही. हे बघा, तुम्ही आता काय करायचं, आता नवीन वर्षापासून जे जी आर आलेला आहे यूट्यूबचा, त्या संदर्भातच आपण बोलणार आहोत. आणि जी पहिली आट आहे यूट्यूबची, ते म्हणजे कशी, चॅनलवर तुम्ही आपण सरासरी आपण जर लाईक केली तर लाईक केलं ना तर आपल्याला सरासरी सिम कार्ड आपल्याच नावावर हवे. आणि सिम कार्ड आपल्या नावावर असलं की अठ्ठावीस दिवसामध्ये यूट्यूब आपल्याला एक म्हणजे दहा हजार आपण जर लाईक केली तर त्याच्या डॉलरनुसार आपल्याला यूट्यूब पेमेंट देणार आहे फक्त अठ्ठावीस दिवसासाठी. आणि अठ्ठावीस दिवसामध्ये आपण जर दहा हजार लाईक जर केल्या तर अठ्ठावीस दिवसाचा एक खट्टी करून ते पेमेंट आपण आपल्या अकाउंटला जमा करू शकतो. आणि बरेचसे श्रोत्याला अजून हे पण माहीत नाही, लाईक केल्यानं आपल्याला पैसे मिळतात. म्हणजे नवीन वर्षाच्याच आता नवीन चालू झालेलं आहे. मागच्या गेल्या चोवीसमध्ये ना यांचं काही नियोजन नव्हतं. आता नवीन वर्षामध्ये यूट्यूबनं नवीन आपल्यासाठी एक जाहीर सूचना दिलेली आहे. आणि आपल्याला आहे ना दहा हजार लाईक करावं लागेल अठ्ठावीस दिवसामध्ये. आणि दहा हजार लाईक केले की त्याच्यामागे कमसे कम एक हजार आहे ना आपली कमेंट असायला पाहिजेत. आणि कमेंट केलेस त्यावेळेस आपल्याला आहे ना यूट्यूबवर यूट्यूब आपल्याला पैसे देणार आहे.
आणि शॉर्ट संदर्भात आपण बोलणार आहोत. शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओनं काय केलं आहे, आता आपल्याला पेमेंट देणं बंद केलेलं आहे. शॉर्ट व्हिडिओ टाकल्यावर आपल्याला पेमेंट मिळणार नाही. हालाकी तुमची लॉग जर असे एखादा लाख जर व्ह्यू जर तुम्हाला मिळाले आणि त्याच्यावर कितीही कमेंट मिळाले आणि कितीही लाईक जरी मिळालं तर यूट्यूब तुम्हाला आता आहे ना जास्तीत जास्त दोन हजार पंचवीसपासून याचं पेमेंट बंद केलेलं आहे. आणि पेमेंट बंद केलं आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, त्यांचा टाईम बी सुद्धा देत नाही आता. आपण जर चॅनलवर जर तुम्ही बघितलं एखाद्या ठिकाणी की आपलं वा वॉच टाईम किती, आपल्याला टायमिंग किती मिळतो आहे, बघण्याचा कालावधी किती आहे, तर सरासरी आपल्याला शॉर्ट व्हिडिओवर आहे ना, शॉर्ट व्हिडिओवर त्यांनी टाईमसुद्धा देणं बंद करून टाकलं आहे. कारण ते आता यूट्यूब आपल्याला शॉर्ट व्हिडिओसाठी पैसे देणार नाही, लाँग व्हिडिओलाच पैसे मिळणार, ते पण डॉलरच्या हिशोबाने, आणि आपल्याला पूर्ण वॉच टाईम झाला तरच. त्यासाठी आपण आहे ना, आणि बरेचसे व्यक्तींना अजून पण याचा माहिती नाही आहे की कारण आपल्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये पैसे मिळतात का नाही मिळतात. पहिल्या लोकांना हेच यूट्यूबरला माहीत होतं की शॉर्ट व्हिडिओबरोबर आपला लाँग व्हिडिओचे पण पैसे मिळतात आणि शॉर्ट व्हिडिओचे पण मिळतात. पण आता काय झालं आहे, शॉर्ट व्हिडिओला पैसे कमी करून टाकले, म्हणजे देणंच बंद केले. शॉर्ट व्हिडिओमध्ये फक्त लाईक करायच्या आणि कमेंट करायच्या, ते त्या कमेंट तुमच्या धरता येईल. तुम्ही शॉर्ट व्हिडिओवर जर कमेंट बी केल्या ना आणि लाईक पण केल्या ना, तरीही तुमच्या महिन्यामध्ये तुमची जी लाईक केलेली ती पकडली जाते. कारण त्याला पैसे न, आपल्या शॉर्ट व्हिडिओला पैसे नसले म्हणून काय झालं, तरी पण आपलं जे जे श्रोता आपल्याला लाईक करेल ना, त्यांना त्याच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जेवढे लाईक बी केले तरी त्यांचे त्या अठ्ठावीस दिवसामध्ये त्यांचं त्याच्यामध्ये टायमिंग घेतल्या जाईल. आणि अठ्ठावीस दिवसामध्ये आपण जर दहा हजार जर पूर्ण केली लाईक तर आपल्याला आहे ना यूट्यूब जास्तीत जास्त पेमेंट देणार आहे. त्यासाठी मित्र चॅनलवर नवीन असाल नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.